मार खाल्लाय त्याला मारताना
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
काय लावलंय? मार खायचं हे नाही आणि याला घेऊन जाणार तुम्ही पोलीस स्टेशनला.
आणि परत बाकीचे होते ते पळून गेले.
तुम्ही रिव्हर्स घेतला का आणि कुठे गेला? तुमची गाडी हळू देणार नाही मी.
व्हिडिओ मध्ये दोन जण दिसतात मारताना, तुम्ही एकाला घेऊन जाताय.
पाच पाच जण मारतात.
पाच पाच जण मारून पण
तुम्ही त्यांना तंबाखू, तुमचे इन्स्पेक्टर त्याला तंबाखू खायला देतो, ते चालतं तुम्हाला? पहिले त्या इन्स्पेक्टरला सस्पेंड करा, चव्हाणला.
तुम्ही रात्री येऊन आता विधानभवनाच्या बाहेर.
नाही, आम्हाला विधानभवनात सांगण्यात आलं, गोळे नावाचे त्यांचे सचिव होते की आव्हाड साहेब तुम्ही जा, सभागृह संपलं की आम्ही यांना सोडतो. मी म्हटलं जाऊ दे, वाद नको, मी निघून गेलो. आम्हाला अध्यक्षांनीही सांगितलं की सभागृह संपू दे, मी यांना सोडतो. मी आणि अध्यक्ष एकत्र चालत बाहेर गेलो. आता मला फोन आला, पोलीस स्टेशनला घेऊन चाललेत. काय लावलंय? आम्ही काय वेडेबिडे आहोत की काय? अच्छा, मारायला 5 जण होते. मारायला कोणी सांगितलं? व्हिडिओमध्ये दाखवत आहेत, एबीपी माझावरती अख्खा व्हिडिओ दाखवत आहेत. मारणारा कुठे आहे? मारणारे 5-5 जण मारतायत आणि तुम्ही एक, आणि तुमचे पोलीस त्याला वडापाव काय घेऊन जातायत, त्याला तंबाखू मळून काय देतायत. चव्हाण नावाचे इन्स्पेक्टर आहेत इथे, कुठे आहेत ते चव्हाण? कुठे आहेत चव्हाण? आमच्याकडे व्हिडिओ आहे, आम्ही दाखवतो व्हिडिओ. म्हणजे एवढी सरबराई, एवढा सत्ता.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा. लाईक आणि शेअर करा.